दोन हजार पंचवीस अंतर्गत भाग्योदय विद्यालय, केडगाव देवी, जि जिल्हा अहिल्यानगर, राज्य महाराष्ट्र. आदरणीय आमच्या शाळेचे आदरणीय प्राचार्य बेरड सर, मार्गदर्शक शिक्षक श्री Kotkar Sir, मी कृष्णा देविदास दळवी, इयत्ता नववी शिकतो. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे रोड पोल सेफ्टी मॉडेल.
नमस्कार, माझे नाव रोहन सुनील खंडागळे. मी आत्ता नववीत शिकतो. तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये जे जे रॉ मटेरियल मटेरियल यूज झालेले आहे ते तुम्हाला सांगतो. फोर वोल्टचे दोन बॅटरी, तीन iron rod, wooden stick, toy cars toy cars card sheet, P V C pipe, P C P sheet, micro wire, buzzer लाय buzzer, three point seven volt lithium cell, एक ब एक बजर इत्यादींचा समावेश या प्रोजेक्टमध्ये आम्ही केलेला आहे.
नमस्कार, माझे नाव आदित्य विकास पडोळे. आज मी तुम्हाला या प्रयोगाचे उपयोग सांगणार आहे. तर या प्रयोगाचे उपयोग असे म्हणजे की पावसाळ्याच्या काळात अनेक वेळेस या इलेक्ट्रिक पोलमध्ये विद्युत प्रवाह चालू होतो, ते लोकांना कळत नाही, त्यामुळे लोक त्या पोला पोलाजवळ जातात, त्याला चिटकतात व मृत्युमुखी पडतात. तर अशी घटना न होऊ नये म्हणून आम्ही या प्रोजेक्टची निर्मिती केली आहे. त्यामध्ये ज्यावेळेस ही वायर बंद होते त्यावेळेस हा बोर्ड खाली पडतो व येथे बजर वाजू लागतो व लोकांना असे कळते की या पोलाजवळ कोणीही जाऊ नये, या पोलामध्ये विद्युत प्रवाह चालू झालेला आहे. दुसरे असे की या प्रयोगाचा उपयोग आपण शेतीत देखील करू शकतो. पावसाळ्याच्या काळात ज्यावेळेस शेतकरी मोटर चालू करण्यासाठी जातो त्यावेळेस त्याला हे कळत नाही की मोटारीमध्ये करंट उतरला आहे व आपण त्याला हात लावू नये व तो चिटकून तेथेच मृत्युमुखी पडतो. त्यामुळे या प्रयोगाचा उपयोग आपण विविध ठिकाणी देखील करू शकतो.
नमस्कार, माझे नाव ओम गहिनिनाथ दरेकर. मी आज तुम्हाला या प्रात्यक्षिकाचे फायदे सांगणार आहे. या प्रात्यक्षिकाचे फायदे असे आहेत की हे प्रात्यक्षिक या प्रात्यक्षिकाचे मेकॅनिझम कुठेही ॲडजस्टेबल आहे. त्याचप्रमाणे हे प्रात्यक्षिक कमीत कमी पैशात बनवून तयार होते. या प्रात्यक्षिकामुळे कोणालाही कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. यानंतर आम्ही या प्रात्यक्षिकाचे वर्क वर्क कसे होते हे सांगणार आहे.
नमस्कार, माझे नाव महेश गुंजाळ. मी इयत्ता नववी शिकतो. आपण आज प्रत्यक्ष कृती करून पाहूया. तर असा हा उपक्रम वर्क करतो. धन्यवाद.
धन्यवाद.